मग अशी घेतला आणि तुम्ही म्हणताय गाडी जायच असली की घ्यायचं नाही, ते घेतल्यावर तर चालतं, आम्ही घेतल्यावर चालत नाही.
मी कधी
नाही घे, अगं त्याने घेतला आता ते शूटिंग करणार आहे त्यात पण. दादा त्यात पण शूटिंग करायला चालू कर त्या मोबाईलमध्ये पण.
नाही आम्ही घेणार.
मग राहून दे सोड.
रेंजच नाही परी, रेंजच नाही, नेटवर्क बी नाही.
रेंज नाही तर बा काय करून करणार आहे. बघा सगळं क्लाउडी आहे पूर्ण आणि रस्ता खराब असल्यामुळे जरा रस्ता वेळ होते आपल्याला. काय परी
पुढे चला, फुल पाखरू बघा, चला थोडस पुढे चला.
ते फुलपाखरू आहे बघा, ए बघा, आहा, फुलपाखरू.
केवढं मोठं आहे.
Sunrise painting the eastern sky. Got my boots and a twinkle in my eye. Packed my bag, said my goodbyes. Adventure waiting in disguise. Got the map spread out on my knee. Wind whispering, come and see. Leaving worries by the old oak tree. Feeling wild and feeling free. Traveling with a long drive. Road stretches out on the wild side. Speeding on down the yellow lines. Music playing to the good times.
तर बघितलं तुम्ही निसर्ग, रोडवरून येताना आम्ही जे शूटिंग जे केलं होतं ना ते खूप जबरदस्त आहे ना. आहेच इकडला सुंदर सगळा एरिया, खूप छान आहे सगळे, मस्त एकदम. आता आम्ही गावात पोहोचलोय, तुम्ही बघू शकता गाव पण इथले.
Leaving notes for the ones I love. Just a little note to remind them of. You know I'm gonna miss you so much, but I'll be back with the rising sun.
आणि साहसला vada pav खायचा होता, दिसला वडापाव लगेच पाहिजे, त्याच्यामुळे साहसला वडापाव घ्यायसाठी आम्ही थांबलोय.
Stars
चला अशा तऱ्हेने वडापाव घेतलेला आहे आणि आता गाडीत बसून वडापाव खात खात आम्ही जाणार आहे.
चला खावा की मी पुढे घेतो. मी तरी अर्धा अर्धा खातो.
मेन जंगलामध्ये आलोय, मेन म्हणजे एकदम घनदाट अभयारण्य म्हणतात ना, त्या अभयारण्यामध्ये आम्ही आता आलोय. आता
त्याच्या काच उघड
Sitting on the hood, just the two of us, sweet kisses, can't get enough.
just area entry केल्या.
In the morning, we pack it up. Traveling with a long drive, road stretches out on the wild side.
मध्येच एक सेंटरला ना धबधबा आहे.
इथं
हे बाय बाय.
किती जण आहेत उभा.
हम्म
कोणत्या लोकांना वडापाव
हम्म
चला आम्ही आलो इथे.
नाही तिथं खूप मोठा डबरा आहे म्हणे, तिथं खूपच खोल आहे असं म्हणतात ती. बरं चला राहून द्या, असं नेऊन देतो. काठी काढायला गेला आणि पॅन्टेला घाण लागली त्या काठी, तर ते शेवाळेला असते ना काठी, त्याच्यामुळे. तर चला अजून खूप आपल्याला भरपूर काय काय एक्सप्लोअर करायचं आहे आणि बघायचं आहे भरपूर. तर जाऊया पुढे, इथं टाइम घालवण्यात काय पॉईंट नाही. असेच अजून काही बरेच स्पॉट आहेत. बघितलं का परीला, परीची किती काळजी आहे साहसला. हळूहळू हळू इथं पाय दे तिथं पाय दे म्हणत म्हणत तिला उतरत नेऊन गेला. चला मग जाऊया. जे ठिकाण आलं होतं जंगल पास केला आणि पुढे आलो. गगनबावड्याच्या अलीकडे एक दहा किलोमीटर असेल आम्ही आलोय. आणि इथे ना मोरजाई म्हणून एक प्लेस आहे. मोरजाई अचानकच मोठा मधीच एक उंच ठिकाण आहे असं तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला मी इथं नाही दिसत, तुम्हाला उतरून दाखवतो, त्याच्या गेटवर जाऊन दाखवतो तुम्हाला. म्हणजे ते गावचं गेट, ते गावचं नाव ऍक्च्युली बावेली आहे. त्या बावेलीपासून गगनबावडा आठ किलोमीटर आहे इथून. आणि बावेलीपासून ना हे हे आहे बघा, ते अचानकच खूप मोठं उंच हे प्लेस आहे. पण एक दिवशी तिथे जाऊ, कारण खूप वर चालत जायला लागतं. एक दिवशी तिथला पण मी व्हिडिओ बनवेन मोरजाईचा. आणि हे त्याचं प्रवेशद्वार आहे बघा, या गावचं प्रवेशद्वार ऍक्च्युली. हे वडापाव आहे बघा, हे बघा. आणि हा इथून जायला त्याच्यावरती आहे मोरजाई.
इथून जायला हे का?
ऍक्च्युली ना हे बोललं जातंय इथे वरती ना अंबाबाईची बहीण म्हण म्हणतात इथे, असं ते देवस्थान आहे. अंबाबाईची बहीण म्हणजे कोल्हापूर महालक्ष्मीची बहीण आहे ऍक्च्युली ती.
ओ आजी, आजी जेवला का? जेवला.
जेवलो म्हणते आजी. आजी अशी सुंदर त्या घरात बसल्या वरती आणि परीला दिसली. त्या आजीला विचारतो तुम्ही जेवलंय कशी आहेस काय?
मी मी सांगितलं आजी बसल्या, मी सांगितलं.
हा साहसने सांगितलं, साहसचा नंबर एक आला.
नाही, मी सांगितलं.
आणि ते बघू शकता तुम्ही आजीचं घर.
चला की जाऊया आजीकडे.
आजी कुठं बसल्या दाखवतो तुम्हाला. हे बघा आजी बसल्या बघा घरात दिसते.
Traveling with a long drive, cutting loose with the full moon high.
चला जाऊया.
Staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight.
पोचलोय आता, इथून टर्न मारणार आहे. गगनबावडा कोल्हापूर जो रोड आहे ना त्या रोडवरती आलोय. आता पळसंबेला जाणार. रामलिंग मंदिर जे बघायला चाललोय ना आम्ही ते
Leaving notes for the ones I love, just a little note to remind them of. You know I'm gonna miss you so much, but I'll be back with the rising sun. Traveling with a long drive, road stretches out on the wild side, speeding on down the yellow lines, music playing through the
पोचलोय आम्ही आता रामलिंगच्या इथे. आणि पायऱ्या उतरून खाली जावं लागणार, कारण खाली खाली ते फार आम्ही उंचावरती आहे आणि खाली उतरून जायचं आहे.
हो, तुम्ही पहिला उतरा की. मम्मी पप्पा पहिला उतरा लागणार तुम्ही.
सर्कसच आहे सगळ्यांची. तुम्ही बघू शकता कसे जातात लोक सगळे. परी तिकडं पडशील. ऍडव्हेंचरस तिकडे
पप्पा मला हात द्या.
इथं धर मला. थांब, मी परीला सोडतो पलीकडे. सावकाश. त्याच्यावर एक कोपऱ्यावर पाहिजे रे, कोपऱ्यावर
पप्पा सोडा की. हात काढ की बाहेर. मी स्वतः जाणार आहे. पप्पांनी म्हणा, पप्पा मला धरा माझा.
उभार तिथं. नाही काय ते दगड दगड. थांब ते थांब ना, दादाला घेतो इकडे लगेच.
हे घे का?
बाबू जाऊ नको पुढं. पकड मला. खूप डेंजरस आहे सगळं आणि पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे ना पाणी ओढत नाही, ते ओढत.
परी म्हणते फोन खिशात ठेवा. ये इकडं दादे, चल ये इथे. नाही खो खोल नाही, जा पुढं. भिजून आणलाय नो एक्स्ट्रा. चला. <laughs> लागल बाबा लागल. हा ठेव, डायरेक्ट ठेव पाय खाली. हा परी दर्शन घ्यायला गेले गुहेमध्ये आतमध्ये. हे बघा, परीन दर्शन घेतलं आणि परी आता बाहेर यायला लागल्या. आता साहस जाणार आहे इकडे निसर्ग. तर साहस निघालाय बघा. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे पकड. खूप छान वाटायला लागले आणि खूप मस्त पाण्याचा फ्लो आहे, तुम्ही बघू शकता इकडे पण. आणि परीनं तरी एन्जॉयच केला. परी नुसती वरडावरडीने कामं करते आणि दाद्यानं तर काय धमालच केली. भिजायचं नव्हतं, पुढे पण जायचं होतं भिजायला. दाद्याने इथंच आस्वाद घेऊन टाकला त्याचा भिजायचा. तुम्ही बघू शकता
पाणी पडायला.
डोसक्यात पाणी पडते, इथे भरून पाणी पडायला लागलं. मठामध्ये जायला इथून इथून पण जाता येतं, पण हे इथं पाणी कदाचित खोल खोल असणार आहे, हे जे पाणी एक खोल असणार, त्याच्यामुळे तिथून जाता नाही येणार. त्याच्यामुळे आम्ही वरती त्या पायरीवरून, ज्या पायरीवरून आम्ही आलो त्या पायरीवरून परत चढून वरती परत तिकडून जावं लागेल आम्हाला. तर बघू तिथून जाता आलं तर जाणं शक्य, अजून पुढे पण जायचं आहे तर जाईन आम्ही.
जाऊ पहिला.
लय पुढे जाऊ नको, अगं हाताला धर. गेली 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 गेली.
काय झालं बाळ? हा परीला लागलं काहीतरी. काय झालं? हे लागलं म्हणून बघून चालायचं असते बाळ. असं लागलं असं? अगं बाई चला. परीची नाटकं बघा परी, उगाच काय जरासं लागलंय. हे पळसंबेमध्ये येतं आणि आता तिथला आस्वाद घेतला, तिथलं दर्शन घेतलं आणि आम्ही आलो. पण भारी होतं खरं, खूप छान. ते गुहेमध्ये गेल्यावरती भारी वाटत होतं. आधी तर कोणच नव्हतं तिथे. आता चाललोय घाटामध्ये गगनबावड्याच्या. तर चला मग जाऊ तिकडे आणि तिकडे काय आहे ते तिथला आस्वाद घेऊ थोडासा. तिला नेला भूक लागल्या वाटतं बहुतेक आणि ती चिरमुऱ्याचा आस्वाद घ्यायला लागल्यात.
हम्म.
विचार खाणार आहेत का त्यांना, विचार खातात का ते कॅमेरामधली लोक
कोण खाणार आहे का?
बघ खातात का? या म्हणा, या म्हणा, या खावाय म्हणा, या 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 घ्या घ्या घ्या.
या या खावा. घ्या घ्या, हात पुढे करा. अहो, घ्या घ्या. अहो, तुम्हाला विचारायला घ्या घ्या.
<laughs> मला वाटलं तुम्हाला म्हणते वाटतं ती, घ्या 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 तुम्हाला म्हणायला लागल्या, पण तुम्हाला पण म्हटली होती ती, घ्या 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 घ्या.
Stories tonight.
चला मग आता जाऊया. बघा किती सुंदर लोकेशन आहे.
Leaving notes for the ones I love, just a little note to remind them of. You know I'm gonna miss you so much, but I'll be back with the rising sun. Traveling with a long drive, the road stretches out on the wild side, speeding on down the yellow lines, music playing to the good times. Traveling with a long drive, cutting loose with the full moon high. Staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight.